हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष उपाय बघणार आहोत की ज्या उपायामुळे आपल्या जीवनात सुखसमृद्धी तर येणार आहेच, त्याचबरोबर आपल्या जीवनात काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील काही कष्ट असतील, काही बाधा असतील त्या दूर होतील. जसं की कोणाला काही शारीरिक त्रास असेल किंवा घरात कोणाचा आजारपण असेल, कोणाचा मानसिक त्रास असेल, चिडचिडापणा असेल, बऱ्याच घरात लग्न न जमणे यासारख्या देखील समस्या असतात किंवा नोकरीमध्ये प्रमोशन न होणे, व्यापारात काही नुकसान असेल किंवा काही अडचणी असतील तर अशा सर्वांपासून आपली नक्कीच सुटका होणार आहे. आणि हा उपाय केल्यामुळे आपले नवग्रह देखील शांत होतील. त्याशिवाय भौतिक साधने प्रदान करणारा शुक्र ग्रह देखील शांत होणार आहे आणि देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौमाता म्हणजे आपली गाय सर्वांनाच परिचित असेल, तर त्या गायीच्या पायाखालची माती एका ठिकाणी गपचूप ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील दारिद्र्य संपणार आहे. तर गायीच्या पायाखालची माती किंवा गायीच्या पायाची माती आपल्याला नक्की कोठे ठेवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय गौमाता असं जरूर लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला फार महत्त्व आहे. हिंदू धर्मात गाय हे पवित्रतेचे, संपन्नतेचे, त्याचबरोबर मांगल्याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासूनच गायीला महत्त्वाचे स्थान आहे. गायीच्या गोमूत्राला देखील विशेष धार्मिक आणि वैद्यकीय देखील महत्त्व आहे. गायीला आपण गौमाता म्हणजेच माता म्हणतो. गायीमध्ये 33 कोटी देवी देवता समाविष्ट आहे असं देखील आपण मानतो. या गौमातेशी निगडीत आजचा आपला उपाय आहे. गाईचं शेण, गोमूत्र यांचा देखील आपल्या आरोग्यावर, आपल्या स्वास्थ्यावर खूप चांगला प्रभाव पडत असतो. तर आजचा हा जो उपाय आहे, हा उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. किंवा ज्या व्यक्तींचं उत्पन्न भरपूर असतं परंतु त्या उत्पन्नाचा किंवा त्यांची जी कमाई असते त्यांचा ते व्यवस्थित उपभोग घेत नाही किंवा त्यांची कमाई त्यांच्यापर्यंत येत नाही, अशा लोकांना देखील आजचा उपाय केल्यामुळे सुख आणि समाधान मिळणार आहे. ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात प्रत्येकाच्या घराजवळ एक तरी गाय बांधलेली आपल्याला बघायला मिळते. आणि बघा, ज्यावेळेस आपण गायीच्या आसपासच्या परिसरात जातो तर तिथे एक सकारात्मकता जाणवते आणि जर आपण या वातावरणात काही काळ राहिलो तर आपण देखील काही डिप्रेशन असेल तर त्या डिप्रेशनसारख्या आजारामधून बाहेर पडतो.
आपण पाहतो की काही लोक गाईला चारा खायला देतात, गूळ खाऊ घालतात, पोळी खाऊ घालतात, तूप पोळी, फळे असे वेगवेगळे पदार्थ लोक गाईला खायला देतात. शहरात देखील अशी कामं लोक अगदी आवडीने करतात आणि या सर्वांचं वेगवेगळं फळ आपल्याला मिळत असतं. कधी कधी गाय आपल्या दारात येऊन उभी राहते आणि दारात येऊन गाय हंबरत असते असं आपल्याला बघायला मिळतं. तर हा एक खूप मोठा संकेत आहे. ज्या वेळेस गाय आपल्या दारात येऊन उभी राहते आणि हंबरत असेल, हंबरणे म्हणजे ती ओरडत असेल, तर हा एक शुभ संकेत असतो. आपल्या घरात धनसंपत्ती येणार आहे, तसे आपल्या घरात आनंदाची बातमी देखील मिळू शकते. असाच गाय तिच्या हंबरण्यातून आपल्याला शुभ संकेत देत असते. तर आजचा मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय असा आहे की गाय जिथे वास्तव्य करते, म्हणजे गाईला जिथे आपण बांधतो, ज्याला आपण गोठा म्हणतो, त्या ठिकाणची माती आपल्याला घरात आणायची आहे. बऱ्याचदा गाय मारकी असते किंवा कोणाला भीती वाटत असते गाईच्या जवळ जाण्याची, तर अगदी गाईचं छोटंसं वासरू असेल तर त्या वासराच्या पायाखालची माती जरी तुम्ही घेतली उपाय करण्यासाठी तरीही चालेल. किंवा मग गाय गोठ्यातून दुसरीकडे बांधलेली असेल त्यावेळेस तुम्ही गाईला बांधलेल्या जागेवरची माती या उपाय करण्यासाठी घेतली तरीही चालेल. थोडीशी माती घ्यायची, त्या मातीत गंगाजल मिसळायचं आणि त्या मातीपासून आपल्याला 7 गोळे बनवून घ्यायचे आहे. गोळे खूप मोठे बनवायचे नाही, सुपारीच्या आकाराचे गोळे बनवले तरीही चालेल. त्यानंतर हे गोळे व्यवस्थित बनवून सुकवून घ्यायचे आहे. फक्त एवढं लक्षात घ्या की उपाय करताना शक्यतो तो रविवारच्या दिवशी करायचा नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते पुढे. गोळे व्यवस्थित सुकून झाले की त्यानंतर दररोज त्यातील एक गोळा आपल्याला आपल्या उशापाशी घ्यायचा आहे. आता जर तुम्ही तो गोळा उशीखाली ठेवला तर तो फुटून जाईल, त्यामुळे गोळा घेताना तो पेपरामध्ये घ्यायचा, प्लास्टिकच्या पिशवीत घ्यायचा नाही, पेपर गुंडाळून घ्यायचा. उशीखाली ठेवला तर तो फुटून जातो, त्यामुळे ज्या बाजूला तुमचं उसा येतं तर त्या ठिकाणी तुम्ही तो गोळा आपल्या अंथरुणाजवळ ठेवायचा आहे उशाच्या बाजूला. आणि दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची, देवपूजा झाल्यानंतर जवळपास जिथं पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला तो गोळा नेऊन ठेवायचा आहे. पण पिंपळाच्या झाडाखाली जाताना घरातून निघताना एक तांब्याभर पाणी आपण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं 2-3 थेंब दूध टाकायचं, दूध नाही टाकलं तरीही चालेल, नुसतं पाणी नेलं तरी हरकत नाही. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर त्या झाडाला नमस्कार करायचा, जे पाणी तुम्ही आणलेलं आहे ते त्या झाडाला अर्पण करून द्यायचं आहे. त्यानंतर तो जो मातीचा गोळा आहे तो गोळा देखील त्या पिंपळाच्या झाडाच्या बुडाजवळ आपल्याला ठेवायचा आहे. गोळा ठेवताना आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा एक मंत्र म्हणायचा आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंचा संबंध पिंपळाच्या झाडासोबत आहे. तो मंत्र असा आहे, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो. असा हा साधा सोपा मंत्र आहे, ज्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा क्लेशनाशक मंत्र देखील म्हटलं जातं. तर हा मंत्र बोलायचा. मंत्र बोलून झाला की त्यानंतर पिंपळाच्या झाडाला कमीत कमी 11 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहे किंवा 5 मारल्या तरीही चालेल. 5 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला मारून घ्यायच्या आहे. जर एखाद्या झाडाला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर ज्यावेळेस आपण घालीन लोटांगण म्हणतो त्यावेळेस स्वतःभोवती प्रदक्षिणा मारतो, त्याप्रमाणे एक प्रदक्षिणा स्वतःभोवती मारली तरीही चालेल. प्रदक्षिणा मारून झाल्या की पिंपळाच्या झाडाला पुन्हा एकदा नमस्कार करायचा आणि तिथून घराकडे रवाना व्हायचं. घराकडे जाताना आपण कोणाशी बोलायचं नाही, रस्त्यात कोणी भेटलं तर त्याच्या घरी देखील जायचं नाही, कुठेच वळायचं नाही, सरळ घरी जायचं. त्यानंतर तुम्हाला जे काम करायचं आहे घरी गेल्यानंतर ते तुम्ही करू शकता, पण घरापर्यंत पोहोचेपर्यंत कोणाशीही आपण बोलायचं नाही. रस्त्यात कोणी भेटलं तर उपायाबद्दल देखील आपण कोणाला सांगायचं नाही. पिंपळाच्या झाडाला रविवारच्या दिवशी स्पर्श केला जात नाही, म्हणून हा उपाय आपण रविवारच्या दिवशी सुरू करायचा नाही. हा उपाय सुरू करताना शक्यतो एकादशीच्या दिवशी सुरू करायचा, नाहीतर इतर कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. भलेही एकादशी रविवारच्या दिवशी येत असेल तरीही आपण त्या दिवशी हा उपाय करायचा नाही. उपाय करण्यासाठी शक्यतो काळ्या गाईच्या पायाखालची माती आपल्याला जर मिळाली तर त्याचं फळ आपल्याला खूप लवकर मिळतं. अशा प्रकारे आपल्याला 7 दिवस हे 7 गोळे पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे. पण एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा उपाय सुरू करताना रविवारच्या दिवशी करायचा नाही, किंवा मग उपाय करताना मध्येच रविवार आला तर रविवारचा दिवस टाळून घेऊन दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकता. फक्त हा उपाय करताना किंवा आपण हा उपाय केलाय असं कोणालाही सांगायचं नाही. हा उपाय आपल्याला गुपचूप करायचा आहे. जर तुम्हाला काळ्या गाईच्या पायाखालची माती नाही मिळाली तर तुम्ही इतर कोणत्याही गाईच्या पायाखालच्या मातीपासून हा उपाय करू शकता. जर हा उपाय करताय आणि उपाय करताना तुम्हाला मध्ये सुतक पडलं किंवा मासिक पाळी आली तर हा उपाय तेवढे दिवस बंद करायचा आणि त्यानंतर तुमचा एखादा दिवसाचा गोळा पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा राहिला असेल किंवा 2-3 दिवसांचा असेल तर त्यानंतर तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकता. हा उपाय ज्योतिषशास्त्राच्या आधारे मी तुम्हाला सांगितलेला आहे. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोणताही उपाय करतो तर त्यासाठी आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास असणं महत्त्वाचं आहे. जर श्रद्धा भाव नसेल तर त्याचा काहीही फायदा आपल्याला होत नाही. म्हणून कोणताही उपाय करताना तो मनापासून आणि श्रद्धेपूर्वक करावा, म्हणजे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच दूर व्हायला मदत होते.
अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.